राज्यात आज लोकसभा निवडणुकीचं पाचव्या आणि अंतिम टप्प्यातील मतदान पार पडलं. मुंबईतील 6 मतदारसंघ ठाणे, कल्याण, नाशिक, पालघर आणि भिवंडी या लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडली. मतदानाच्या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आज राज्यातील शेवटचा टप्पा आहे. मतदारांनी जास्तीत जास्त संख्येनं बाहेर पडावं. काही ठिकाणी तांत्रिक अडचणी आल्या होत्या, त्या दूर झाल्या आहेत, अशी माहिती एकनाथ शिंदे यांनी दिली. बोगस मतदान करण्याची आम्हाला गरज नाही. ज्यांना पराभव दिसतोय, ज्यांनी हत्यारं टाकली आहेत त्यांना अशी वक्तव्य सुचतायत, अशी टीका एकनाथ शिंदे यांनी यावेळी विरोधकांवर केली आहे. फतवे काढणं ही आश्चर्यकारक आहे, असं घडणं चुकीचं आहे. विकास आम्ही करतोय, कोणत्या जातीला धर्माला आम्ही विकासापासून लांब ठेवणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाचं नेतृत्व करतायत. जे 50-60 वर्ष काँग्रेसला करता आलं नाही ते नरेंद्र मोदींनी केलंय. युवा पिढी देश घडवणारी पिढी आहे, त्यांच्यासाठीच आम्ही काम करतो, असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. युवकांनी बाहेर येऊन मतदान करावं असं आवाहन देखील एकनाथ शिंदे यांनी केलंय. ठाणे, कल्याण, भिवंडी हा युतीचा बालेकिल्ला आहे. ठाणे, पालघर आणि मुंबई या जिल्ह्यातील सर्वच जागांवर महायुतीचे उमेदवार निवडून येतील. बाहेर गेलेला मुंबईकर आम्ही परत आणणार, असंही एकनाथ शिंदे म्हणाले. तसंच उद्धव ठाकरे तोंडावर कधीच आपटलेत, आता त्यांची तोंडं फुटतील, असा घणाघात शिंदेंनी केलाय.
आणि दीपक केसरकर किंवा इतर जे काही नेते आहेत त्यांनी देखील याच्यावर आरोप व्यक्त केलेला आहे.
खरं म्हणजे असं पहिल्यांदाच पाहायला मिळतं आहे की फतवे काढण्याचा प्रकार. खरं म्हणजे धार्मिक जे लोक आहेत त्यांना धार्मिक अधिष्ठान आहे, आध्यात्मिक अधिष्ठान आहे, त्यांनी अशा प्रकारचे जाहीर वक्तव्य करणं हे लोकशाहीमध्ये घातक आहे. मग ते हिंदू असतील, मुस्लिम असतील, कुणी असतील, परंतु यावेळेस दुर्दैवाने अशा प्रकारचे फतवे निघाल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. शेवटी आम्ही विकासाचा मुद्दा घेऊन पुढे जातो आहे. विकास हा सगळ्यांनाच मिळणार आहे. विकासाचे लाभार्थी सगळेच हिंदू असतील, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे असतील. आणि जे काही धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, जाती जातीमध्ये विष कालवण्याचा प्रयत्न करतायत, त्याला या महाराष्ट्रातली जनता थारा देणार नाही आणि या निवडणुकीमध्ये त्यांना घरचा रस्ता दाखवतील.
साहेब, मोदींना देखील शिव्या देण्याचं काम विरोधकांनी केलेलं आहे. याचा थेट परिणाम दिसेल या निवडणुकीमध्ये.
मोदीजींना, जे मोदीजी आज देशाचं नेतृत्व करतायत, आज आपण 10 वर्षामध्ये केलेली कामं आपण मोदीजींची पाहिलेली आहेत, जी 50-60 वर्ष काँग्रेसला करता आली नाही, जमली नाहीत, पुढे 100 वर्षात देखील जमणार नाहीत.